हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं संध्याकाळचं चहा वगैरे घेऊन? माझी झालेली आहे ग्रीन टी, आत्ताच घेतली आणि थोडा आराम वगैरे केला आज, कारण आज शनिवार होता, सुट्टी असते मला शनिवारची, उद्याही सुट्टी आहे. आणि मी आता नाही का उठून ग्रीन टी वगैरे घेतली आणि थोडंसं स्वयंपाकाची तयारी करून ठेवली, <clears throat> डाळ वगैरे भिजायला घालून, कारण मुलाला खायची आहे डाळ खिचडी. डाळ खिचडी म्हणजे खाणार आहे म्हटलं, कारण त्यानं जेवण कितीला केले? 4:30ला. जेवायला आलाच नाही, 4:30ला आलाय आणि 4:30ला त्यानं जेवण केले. तर आज मी बनवली होती गवारीच्या शेंगाची सुकी भाजी, पोळी आणि <clears throat> वांग्याची भाजी बनवली होती, ग्रेव्हीवाली राईस बनवला होता. त्या मग मी जेवण केलं, आराम करत होते, तो आला, त्यानं जेवण केलं. तर तो 4ला जेवण केलं. तर आता संध्याकाळी जास्त जेवणार नाही, मग डाळ खिचडी बनवू, कारण तो एकटाच आहे, मी खाणार नाही आहे. मी तुम्हाला म्हटलं नाही का मी रात्रीचं जेवण बंद केले, तर बंदच केले. आणि तो आला, जेवण वगैरे केलं, जरा जरा म्हणण्यापेक्षा तेव्हापासून ते आत्तापर्यंत मोबाईल बघत होता. मोबाईल बघून झाल्याच्या नंतर त्यानं आत्ता म्हणजे बघा आता 6:15 वाजलेत, परत तो बाहेर गेलाय. बाहेर गेलाय तर मी त्याला म्हटलं जाऊ नको, काय जाऊ नको, तर तो म्हणे की माझं काम आहे, गेलंच पाहिजे. मग मी त्याला म्हटलं हा बरोबर आहे, त्यांचे मोकार कुत्रे फिरतात, ते मारायचं काम माझ्या मुलाला आहे, बरोबर की नाही? तुम्हाला असं वाटत असेल असं का बोलती, परंतु खूप जास्ती होते, खूप जास्ती झाल्यानंतरच मी बोलते. मी इथं शेअर करत नव्हते बरेच दिवस झालं, कारण की लोक सारखं म्हणतात किती घराणं करते, किती मुलाचं हे करते, किती मुलाचं घराणं करते. परंतु जेव्हा त्रास जास्ती होतो ना तेव्हाच माणूस बोलत असतो. मी तुम्हाला कधीपासून सांगते की मोबाईल तो रात्रीचा बघतो आणि मोबाईल चालूच ठेवतो. तर तुम्हाला सांगते रात्री जे घडलं ते सांगते मी, आणि त्याच्यामुळं माझं डोकं फिरले. अशात त्याचं जाण्या येण्याचा टायमिंग नाही आहे. मी जेव्हा घरी असते तेव्हाच मला कळतो तो कधी येतो आणि कधी जातो. <clears throat> रात्रीचं ठीक आहे, मी घरी असते, रात्रीचं मला माहिती असतो तो कधी पण येतो, म्हणजे 8:30च्या नंतर तो कधी पण येतो. तर काल रात्री पण तसंच झालं, आला, मी त्याच्याशी बोलले नाही, उशिरा आला म्हणून. मग त्याच त्यानं जेवण वाढून घेतलं, जेवण केलं, फ्रेश होऊन आणि मोबाईल बघत बसला. नंतर उठ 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 म्हटलं तरी 10:15 10:30ला उठून त्यानं बेड लावला आणि नंतर झोपला. झोपला तर कानात इयरबड्स घातले बरं का, कानात इयरबड्स घातले, मोबाईलवरती रील्स बघत होता आणि ती बघत बघत ऐकत ऐकत तो त्याला झोप लागून गेली, तो तसाच झोपला. म्हणजे बघा ह्यानं कधी 10:30ला त्यानं कानात इयरबड्स घातले होते, 10:30 ते तुम्हाला सांगते, 12 वाजून 15 मिनिट, 12:15पर्यंत तो त्याच्या कानात इयरबड्स तसेच होते आणि तो मोबाईल बघत होता. मला वाटलं तो मोबाईलच बघतोय. मी इकडं जागी होते. मग मला झोपायचे टायमिंग झाला. मी काय केलं, उठले आणि ह्याला वॉशरूमला गेले आणि वॉशरूमला मी जाऊन हात धुतीये बेसिंगला, तर हा मला इवळल्यासारखा आवाज येत होता, आई ऊ असं केलेलं. मग मी म्हटलं असं का करतोय हा, आणि वळवळ पण करत होता. म्हणून मग मी गेले तर मला मोबाईलचा फ्लॅश चालू दिसला. मी मोबाईलच घेतला आणि पहिला बंद केला. मग त्याचा आवाज येत नव्हता मोबाईलचा, म्हणून मी ह्याच्या कानाला, आता अंधारामध्ये मला माहिती आहे, मग अलीकडच्या कानाला चेक केलं दिसलं नाही, हे दुसऱ्या कानाला चेक केलं तर मला ते इयरबड्स हाताला लागले. मी काढले आणि त्या डब्बी इयरबड्सच्या डब्बीमध्ये ठेवले आणि जस्ट मी इकडंच यायला लागले. तेवढ्यात तुम्हाला सांगते तो वळवळ करत होता, त्याला काहीतरी तकलीफ होत होती झोपीमध्ये त्या इयरबड्समुळे. जसं काढलं मी फक्त तेवढं ठेवून वापसच येत होते. तुम्हाला सांगते, मोबाईल त्याच्यापासून लांब ठेवला तरी त्याला राग येतो, मोबाईल त्याच्या जवळच पाहिजे असतो, चार्जर तिथंच लावलेले असतात, त्याचे बटणं चालू असतात, कानात इयरबड्स घातलेले असतात, म्हणजे असं सगळं आजूबाजूला सगळं ठेवलेलं असतं आणि तो तिथं झोपतो आणि त्याच साईडला मुंडी असते त्याची, बरं का. हे रोजचं काम झालं माझं, जायचं ते मॉर्टिन कॉईलचं पण कसं सगळीकडे एकदा घरात पसरून झालेलं असतं. 12च्या नंतर मी त्याच्या म्हणजे नाही का तो झोपतो तिथंच आहे म्हणून मी ते बंद करते. नंतर चार्जिंगचं बटन बंद करते, त्याचा मोबाईल चार्जिंगचा काढायचा असतो कधी कधी, कधी मोबाईल चालूच, आता डेली मोबाईल तर चालूच असतो तुम्हाला सांगते, ते मोबाईल मला बंद करून साईडला ठेवून द्यायचा, इयरबड्स कानातून काढायचे, हे काम मला असतं. त्या कामाची मला तकलीफ होत नाही बरं का, म्हणून मी बोलत नाहीये आणि किंवा बोलून दाखवत नाहीये. त्या कामाची मला तकलीफ होत नाहीये, त्याची तो जो वागतोय त्या गोष्टीची तकलीफ होतीये. इयरबड्स यूज केल्याने काय काय प्रॉब्लेम होतात आपण कितीतरी सोशल मीडियावरती बघतो, बरोबर की नाही. जवळ मोबाईल ठेवल्याने रेडिएशन निघतं म्हणतात, त्याच्यातून जास्त हे निघतात, त्याच्यामुळे ती सुद्धा धोकेदायक आहे. परंतु ह्याला मोबाईल जवळच पाहिजे असतो, लांब ठेवला की ओरडतो. मी आता काढते आणि लांब ठेवते तर मला ओरडतो मग सकाळी की किती लांब ठेवती आणि जवळच ठेवत जा, अलाराम वाजायला लागला की मला शोधावा लागतो, येऊ करावं लागतं. आता शोधायचं काय आहे, त्याच्या बेडच्या जवळ टीफॉय आहे, त्या टीफॉयवर ठेवत असते मी, तर नाही जवळच ठेवत जा बेडवरती. मग मला सांगा, तो रात्री इवळत होता म्हणजेच त्याला काहीतरी कानाला तकलीफ होत होती, म्हणून मी तो काढल्याच्या नंतर मला खूप हे झालं होतं, असं कानाखाली वाजवावी, परंतु तो गार झोपीत होता, घोरलेला आवाज आला. म्हणून मग मी नंतर एक विचार केला की नको यार, हे खूप मोठं पाप असतं आपण एखाद्याला झोपीत ही करणं, म्हणून मी गप्प बसले, काहीच नाही केलं. माझं खूप माथा फिरला होता रात्री, मला लवकर झोप पण नाही आली इकडे येऊन झोपल्याच्या नंतर की त्याला काय तकलीफ होत असेल.
किंवा तो काय उळत असेल. आणि आता मी त्याला बडबड करत होते त्यावेळेला मी त्याला म्हणत होते की हे माझं काम आहे का, रोज इयरबड्स घालून झोपतो, मोबाईल चालू ठेवून झोपतो. तर मला म्हणतो करत जाऊ नको, तसंच चालू राहू द्यायचं. बघा तुम्ही, मग आता तुला कंटाळा येतो काढायचा. मी कंटाळ्यासाठी बोलते का ते हानिकारक आहे म्हणून बोलते? एवढं तरी अक्कल असावी माणसाला. आणि हा बोलतो ना मला की मला इकडं जाऊ देत नाही, मित्रांसोबत तिकडं जाऊ देत नाही, गोव्याला जाऊ देत नाही, कुठं बाहेर जाऊ देत नाही. जर मला सांगा, हा एवढा शहाणा असता, स्वतःची काळजी घेणारा असता, तर मी ह्याला जाऊ दिलं असतं. विचार करा, जो घरात घरात असा करतो, बाहेर गेल्यानंतर कोण आहे हो तिथं की ह्याच्या कानाला तकलीफ व्हायला लागली म्हणून इयरबड्स काढन किंवा झोपायचंय म्हणून इयरबड्स काढन, मोबाईल ह्याच्या जवळून लांब ठेवून बंद करन, हे सगळे काळजी कोण घेईन तुम्ही सांगा? जर मी ह्याला बाहेर पाठवलं. अरे जो स्वतःची काळजी घेत नाही तो दुसऱ्यांची काळजी काय घेणार? ही मी भोगते ना, मुलगी गेल्यापासून ही मी भोगते की माझं दुखत असेल, काही होत असेल तरी सुद्धा फक्त एकदा विचारत असतो, झोपलेली असेल तर. आई वडिलांना ह्यांच्या कामाची तकलीफ होत नाही हो, ह्यांच्या वागणुकीची तकलीफ होते की उद्या काही जर झालं कमी जास्त तर मी काय करायचं. मला ह्या गोष्टीची जास्त चिंता असते फ्रेंड्स, खरोखर. मला असं वाटतं की माझ्या मुलांना काही व्हायला नको, माझ्या मुलांना कुठल्या गोष्टीची तकलीफ व्हायला नको, माझ्या मुलांना कुठल्याही त्रास व्हायला नको, माझ्या मुलांना कुठल्याही शरीराच्या वेदना व्हायला नको. माझाही हेतू असतो बोलण्यामागचा, परंतु त्याला असं वाटतं की का माहिती म्हणून मम्मी अशी बोलते, म्हणून तो बोलतो की मला राहू देत जा, तुला तकलीफ होते तर कशाला बंद करत असती, कशाला कानात इयरबड्स काढत असती. बघा आता विचार करा, इतकं इतकं म्हणजे नाही का, खूप खूप मानसिक त्रास होतोय मला. आणि आई वडिलांना कळत नाही. ज्या आई वडिलांनी तुम्हाला चालायला बोलायला शिकवलं, हे करायला शिकवलं, त्या आई वडिलांना कळत नाही. हा चांगले. आता आपण बघतोय किती मोबाईलमुळे त्रास होत आहेत, काय काय होतंय. तुम्हाला सांगते अक्षरशः मी ना आता मी तुम्हाला खरोखर मी शूट करूनच दाखवणार आहे. मोबाईल तो किती जवळ घेतलेला असतो, तो असा झोपतो आणि हे बघा असा मोबाईल जवळ असतो असा, आणि इतक्या जवळून तो मोबाईल बघत असतो असा रात्री किती वाजेपर्यंत, त्याला झोप येईपर्यंत. आणि ते बघत बघत त्याला झोप येते असं त्याचं मत आहे. पण आपण टायमिंग म्हणजे नाही का की तास 2 तास वापरलाय, बंद केलाय, आपल्यापासून लांब ठेवलाय, आपण सगळं सुरक्षित ही करून घेतलंय आणि मग आपण झोपून घेतले, असं नाही.
पांघरून घेतलेलं नसतं, चार्जिंगचं बटन बंद केलेलं नसतं, मॉर्टिंगचं बटन बंद केलेलं नसतं, मोबाईल चालू ठेवलेला असतो, इयरबड घातलेले असतात आणि असं सगळं करून तो झोपलेला असतो. आणि हे माझं डेलीचं काम आहे ही मला, की एखादा बाय चान्स मला सांगा, बाय चान्स कधी बी असं झालं, मला किती झोप आलेली असते फ्रेंड्स, एक एक वेळेला माझा डोळा उघडता उघडत नाही, पण माझ्या मनात असते की नाही मला ह्याला जाऊन बघायचंय, ह्याचा मोबाईल बंद करायचा आहे. ह्या धास्तीनं माझी झोप मोडसुद्धा होती आणि मला नंतर लवकर झोपसुद्धा येत नाही, झोपेचा टायमिंग होऊन गेला की. का तर हा झोपेपर्यंत ह्याचं सगळं करेपर्यंत मला जागं राहायचं असतं. हे त्रास आईला होत नाहीये का? अरे तुम्हीच फक्त करून दाखवा, तुम्ही असं वागून दाखवा, तुमची आई गैरजिम्मेदार आहे, तुमच्या आईनं असं केलं, तुमच्या आईनं नुकसान केलं, तुमच्या आईनं असं वागलं, तर तुम्हाला त्रास किती होतो? अरे साधं वय झालं तर तुम्ही लोक मोठं झाल्याच्या नंतर, ते म्हातारी झाल्याच्या नंतर त्यांच्या हातून काही घडलं तर तुम्ही त्यांना मारता, वृद्धाश्रमात नेऊन सोडता, कितीतरी ऐकवता, अपमानास्पद भाषा यूज करता. तुम्हाला एवढ्या गोष्टी सहन होत नाहीत. तुमच्या लहानपणापासूनच्या, जन्मल्यापासूनच्या आईवडिलांनी किती गोष्टी सहन केलेल्या असतात आणि त्या आज बी करायच्यात, मरेपर्यंत करायच्यात. ह्याची जाणीव तुम्हाला नाही पाहिजे का? एक विचार करा फ्रेंड्स, खरोखर तुम्हाला सांगते, मी जी एवढी काळजी घेणं, एवढं ही करणं, एवढं टेन्शन घेणं, माझ्या शरीराला मी आजार लावून घेतलेत माझ्या मुलांसाठी. कारण तुम्हाला माहिती, डिप्रेशन, टेन्शन, मानसिकता ढासळणं, सतत त्या गोष्टींवरती विचार करणं, ह्या सगळ्या गोष्टीतनं गेल्यानंतर माणसाला कुठले कुठले आजार येतात जवळ, तुम्ही सांगा. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला खूप सगळ्या शरीराचा त्रास होत आहे, प्लस मला डोक्याचा खूप जास्ती त्रास होत आहे, कारण की ह्या गोष्टीने मला मानसिक त्रास जास्त होतोय. तरी माझे मुलं सुधरत नाहीत, तरी माझ्या मुलांना कळत नाही माझं दुःख, आणि तरी ती समजून घेत नाही की आपल्या ह्या गोष्टीमुळे हिला एवढा त्रास होतोय किंवा हिला एखादा आजार जडतोय, तर आपण त्या गोष्टी कमी कराव्यात. उद्या जर ह्यांना काही झालं तर तुम्ही सांगा माझ्याकडे काय आहे हो, मी काय विकू आणि ह्यांचे इलाज करू मी. ह्यांनी माझ्यासाठी निरोगी राहणं, चांगलं राहणं, सुखी राहणं हीच माझ्यासाठी सगळं काही. पण ही लोक सुखी स्वतः बी राहत नाहीत आणि मला बी राहू देत नाही. मी खूपदा विचार करते स्वतःचा विचार करायचा आणि स्वतःसाठी जगायचं, पण एक आई असते हो, ती कधीच स्वतःचा विचार करू शकत नाही. रडन पडन, घरानं करण, त्रास करून घेईन, काही करन, पण ती तिच्या जिम्मेदारीपासून लांब जाऊ शकत नाही.
किती कित्येक महिने झाले मी, तुम्ही सांगा, ह्या गोष्टी सगळ्या सहन करत आहे, पण मी बोलत नाही, बोलत नाही. परंतु काल रात्री जेव्हा मला ती जाणवलं की यार ह्याला वेदना होत आहे, तरी सुद्धा ह्याला कळत नाही. तुम्हाला सांगते, गाडीवरती आता म्हणजे एक बहुतेक 4-5, 4-5 नाही, एक आठवड्यापूर्वी, म्हणजे मागच्या संडेलाच कदाचित आम्ही बाहेर गेलो होतो. तर तुम्हाला सांगते, हा फोनवर निसता सारखं फोन लावायचा आणि ह्याला बोलायचं, त्याला बोलायचं, त्याला बोलायचं, काय चाललंय, कुठं आहे, काय करतोय, याव करतोय, त्या करतोय, बरंच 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 बरंच. मी बघितलं बघितलं, कारण मी त्याला सांगितलेलं आहे, एवढाच अर्जंट फोन असेल तर गाडी साईडला घ्यायची आणि फोनवरती बोलायचं. जर फोन अर्जंट नसेल तर कुठंतरी जाऊन आपल्याला जिथं जायचं तिथं पोचल्याच्या नंतर बसून गप्पा मारायच्या. बरोबर? माझं काही चुकते का तुम्ही मला सांगा. घरात हेल्मेट आणून ठेवलेलं आहे, गाडीबरोबर मी हेल्मेट घेतलेलं आहे, अजून त्यानं एक वेळा सुद्धा ते हेल्मेट लावलेलं नाहीये आणि सक्त केलेलं आहे की हेल्मेट यूज करायला पाहिजे. मी ओरडून ओरडून राहिले, माझी मुलगी ओरडून ओरडून राहिली, परंतु तो हेल्मेट कधीच वापरत नाही. ती होऊनच्या होऊन स्वतःची सेफ्टीचा विचार करत नाही. कसा? फोनवरती बोलायचं, कानात हेडफोन घालायचे आणि मोबाईलवरती बोलत जायचं, नाहीतर गाणे लावायचे आणि गाडी चालवत जायचं. तुम्ही सांगा, मागे बसलेला माणूस काय बोलते ही सुद्धा ह्याला कळत नाही. तर एखाद्याने हॉर्न दिले, एखादा फास्ट मागून आला, एखाद्याने काय झालं तर काय करायचं? चुकी आपली पण आहे का नाही त्याच्यात? एकतर आपण हेल्मेट घालत नाही, दुसरं गोष्ट आपण हेडफोन यूज नाही करायला पाहिजे, गाडी चालवताना फोनवरती नाही बोलायला पाहिजे. आता ह्या गोष्टी मी वाईट शिकवते का, वाईट सांगते का, तुम्ही सांगा मला. मी सकाळी घरी नाश्ता बनवलेला नव्हता, त्या दिवशी आम्ही बाहेर गेलो होतो. मी असं ठरवलं होतं की चल यार, आता जाता जाता आम्ही इडली, म्हणजे ब्रह्म इडली म्हणून आहे त्याच्याकडे आम्ही इडली खाल्ली. इडली खाल्ली आणि सगळं काम वगैरे झालं, किराणा वगैरे सगळं घेतल्याच्या नंतर मी आले. आले तर मला 2 वाजले होते. म्हटलं आता स्वयंपाक वगैरे करू तर उशीर होईल माझं, तसं हे अजून एक काम बाहेर आहे, तिकडं जायचं होतं मला. आणि मी तिकडे गेले, म्हटलं येता येता एखाद्या हॉटेलला आपण जेवण करू दुपारचं. तर तुम्हाला सांगते, ह्यानं माझं फोनवर बोलू बोलू इतकं डोकं खराब केलं, मला राग आला आणि एका ठिकाणी ह्यानं थांबवली गाडी. तर थांबवली तर अशा ठिकाणी थांबवली जिथं पावभाजी, डोसा वगैरे होता. मग तिथं फक्त त्याला मी गाडीवरनं उतरले, त्यानं तिथं गाडी थांबवल्याच्या नंतर, आणि त्याला वसकून मी काहीतरी बोलले, चल मग हां काहीतरी खाऊ असं म्हणले, एवढंच बोलले. गाडीच्या खाली उतरला नाही भादर. का तर भरलं माझं पोट, तू वसकलीस म्हणला बरं का. मग मी बी विचार नाही केला, नाही केला, कारण ना ह्याला फोनवरती बोलायची गरजच नव्हती. जो तिथून फोन सुरू केला त्यानं, जवळजवळ ती 20 मिनिट अंतर होतं, तिथपर्यंत येईपर्यंत त्यानं फोन खाली ठेवलाच नाही. तर दुकानाच्या समोर सुद्धा आला तरी त्यानं ठीक आहे ठेवतो, ठीक आहे ठेवतो असं म्हणून फोन ठेवला. तेवढ्यात मी खाली उतरले आणि मग मी त्याला हुसकली, मला त्यांना तसं विचारल्याच्या नंतर, कारण माझं डोकं फिरलेलं होतं, ही फोनवरती बोलत होतं सगळ्या रस्त्याने, हां, गाडी चालवत चालवत ती बी म्हणून. मग तुम्हाला सांगते, तो खाली उतरला नाही. मी पण मग विचार नाही केला, कारण मी म्हटलं आता आता मला भूक लागलेली आहे आणि मला सुचत ना गेलं. तर मग मी गेले मध्ये आणि एक डोसा आणि एक पावभाजीची ऑर्डर दिली. मी त्याला बोलवते, तो आला नाही. डोसा ते म्हणे की डोसा बनवणारे जेवायला गेलेले आहेत, त्याच्यामुळे डोसा भेटणार नाही. एक पावभाजी आणि कोल्ड कॉफी घेतली. मी तेवढंच खाल्लं. तुम्हाला सांगते फ्रेंड्स, तेवढ्यावर मी संध्याकाळी रात्री जेवण केलं आणि ह्यानं तर खाल्लंच नाही, माझं पोट भरलं म्हणून. का तर फक्त एकच वाक्य, चल काहीतरी खाऊ असं वसकून बोलले म्हणून झालं. मी पण नाही विचार केला. विचार ज्याचा करायचा ज्याची काही चुकी नसते, तरी पण मी तुम्हाला सांगते, 3 वेळा त्याला आवाज देऊन जवळ बोलवलं, जवळ येऊन उभा राहिला, पण त्याने एक घास पण त्यातला बी खाल्ला नाही आणि दुसरं काय ऑर्डर कर म्हणलं तर केलं बी नाही. किती वेळ मागं लागायचं असते सांगा तुम्ही. ते ह्याच्या चुकी आहेत का माझ्या चुकी आहेत आणि मी काही चुकीचं बोलते तर तुम्ही मला खरोखर सांगा की तू चुकतीये. मी जी ह्याला ही शिकवते ही चुकतंय माझं, तुम्ही मला सांगा. माझं चुकत असेल तर मी माझी चूक सुधार. का बोलत असेल मी एवढं सगळं? कारण की माझ्या मुलाला काही होऊ नये मला असंच वाटत असेल ना. आणि हे प्रत्येक आईला वाटत असतं, आपली मुलं चांगलीच राहावी, त्यांना ठेस सुद्धा लागू नये, काटा सुद्धा मोडू नये. परंतु ही ह्यांना कळतच नाही. गाडी चालवताना पण घाई घाई करायची, म्हणजे नाही का हे करायचं, मध्येच घुसायचं, कट मारून जायचं. थोडा वेळ झाला तर हरकत नाही, आपल्याला कुठं घाई आहे का? फोनवरती बोलायचंय, साईडला गाडी घेऊन अर्धा तास बोल ना बाबा, मी तुला नाही म्हणणार नाही, परंतु तू गाडी चालवतोय एका हाताने, एका हाताने फोनवर बोलतोय, नाहीतर मग ते कानात घातलेलं असतं आणि मी ओरडते म्हणून मी सोबत असले की ते इयरबड्स घातलेले नसतात का, तर मी ओरडते. आता त्या दिवशी पण काहीतरी झालं होतं वाटतं, हां, ह्याच्या कानामध्ये इयरबड होते आणि हिनं गाणं लावलं होतं आणि स्वतःच सांगतो गाणी लावले होते आणि गाणी ऐकत हा चालला होता. मागून बहीण ह्याला आवाज देती, त्यांची गाडी बंद पडली मध्येच काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून, आणि तिनं ह्याला बघितल्याच्या नंतर ती त्याला आवाज देते, तरी पण हा ह्याला ऐकायलाच गेलं नाही, तर ही काय करणार आहे. मग शेवट त्यांना पुढं गेलेला होता, हिनं फोन केला, कुठे आधी त्याला विचारलं तर तो म्हणे इकडे इकडे आहे. तर ती म्हणे मी मागून किती आवाज देते तुला, माझी गाडी बंद पडली, वापस ये.
मग तो गेला वापस, वापस गेला परत गाडी पेट्रोल संपले काय की असं वाटलं म्हणून स्वतःच्या गाडीतलं पेट्रोल काढलं, पेट्रोल टाकलं, तरीसुद्धा गाडी स्टार्ट होत नव्हती, कारण त्याच्यात पेट्रोल होतं, त्या गाडीचा प्रॉब्लेम झालेला होता काहीतरी. मग नंतर ती गाडी नेली एका ठिकाणी रिपेअर म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे तिथं लावून दिली गॅरेजला आणि परत तिला तिथून घेतलं आणि तिला तिच्या तिच्या घरी नेऊन सोडलं. आणि हे कोणी सांगितलं? मुलगी तर माझ्याशी बोलत नाही, मी त्याच्याशी बोलत नाही, तिनं नाही सांगितलं, ही ह्यानंच सांगितलं सगळं मला. तुझी लेक भेटली होती न गाडी बंद पडलेली होती, मला आवाज दिला, हे ओके झालं, तेवढं झालं, ही सगळं त्यानंच मला सांगितलं. मग मला सांगा, रस्त्यानं जाताना जर ह्याला कुणी आवाज दिलेला ऐकायला येत नाही तर मागून एखादा आलाय किंवा काही प्रॉब्लेम आहे तर ह्याला हॉर्न दिलं कोणी तर कसं ऐकायला येईल? नाही का अपघात होणार? ही मला म्हणायचे की आपण जरा मोठे झालोय असं स्वतःला म्हणतोय आपण, पण खरंच आपण मोठे झालोय का? आपल्या वागण्यातून मोठेपणा दिसतोय का? की तुम्ही तेवढी काळजी घेऊन वागताय का? तुम्ही तेवढे रूल फॉलो करताय का? आणि तुम्ही तेवढं सगळं करताय का? तर मोठं झालं म्हणायचं. नाहीतर आईवडिलांसाठी तर ती आई वडील स्वतः मरेपर्यंत त्यांचे लेकरं मोठे झालेले नसतात. भले त्याचं लग्न होऊ, त्याला लेकरं होऊ, तरी सुद्धा तो त्यांच्यासाठी मोठे झालेले नसतात. का? कारण ती आई वडील असतात. परंतु तुम्ही जर स्वतः म्हणता ना आम्ही मोठं झालोय, तुमच्या वागण्यातून ती दिसू द्या, तुमच्या काळजीतून ती दिसू द्या, तुमच्या कर्तव्यातून ती दिसू द्या की तुम्ही खरंच मोठे झालाय. आणि मी माझ्या मुलाला एकटं न सोडणं, त्याला कुठेही न जाऊ देणं, त्याचं एकमेव रिझन आहे हे, कारण तो असा वागतो, तो स्वतःची काळजी घेत नाही. तर मी आज पण मला ती इतका उद्धटपणाने मी आत्ता बोलल्याच्या नंतर तो बोलत होता ना, मग मी जसं तुम्हाला सांगते व्हिडिओ चालू केला ना की त्याची बोलती बंद होते, व्हिडिओ चालू केला की त्याची बोलती बंद होते, तो बोलत नाही. मग नंतर मग निक्का एकटीचाच आवाज असतो माझा बडबड केलेला. म्हणलं का इतके वेळ तर लई टमाटमा बोलत होता, आता बोल ना, म्हणलं आता बोल. असा तर असं वागतात मुलं. मागच्या वेळेला पण मी सगळं असं भांडण झालेलं होतं, शूट केलेला होता तो व्हिडिओ आणि शूट करून ठेवलेला होता, त्यावेळेला पण मी अपलोड नाही केला की नको यार, मुलं वागतात चुकीचे, आपण ते गोष्टी नाही कराव्या. परंतु माझ्याकडे ना पर्याय नाही सोडत माझी मुलं. मला हमेशा खोटं पाडतो, नाही मी असं केलंच नाही, मी असं म्हणलोच नाही, मी असं बोललोच नाही, मी असं केलंच नाही, म्हणून मला आता व्हिडिओ शूट करावा लागेल. आणि मी ही त्याला बोलून दाखवले की तू मला हमेशा म्हणतो ना की नाही मी असं केलंच नाही, मी तसं केलंच नाही, तू खोटं बोलती, तू येऊ करती, तू तेव करती, म्हणून आता मी तुझे प्रत्येक व्हिडिओ बनवणार.
तर फ्रेंड्स, खरोखर तुम्ही सांगा, माझं ह्याच्यात काही चुकते का? आणि मला मानसिक त्रास झाल्यानंतरच मी बोलते. तर चला फ्रेंड्स, हा छोटासाच व्हिडिओ आहे. खूप राग आलेला आहे, खूपही झालेलं आहे, तरी पण मी बनवलेला आहे व्हिडिओ. आणि तुम्हाला जर वाटत असेल की खरं यार माझं चुकते, मला सांगा, मला काहीच राग येणार नाही. माझ्या लोकांनी मला तसं सांगितलं की बाई तू चुकतीये. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. बाय. रोज 12 वाजले तरी तुम्हाला मोबाईल येऊन तुझा चेक करावा लागतो, मोबाईल चार्जिंगचा काढावा लागतो, तुझ्या कानातले हेडफोन काढावे लागतात, मोबाईल बंद करून ठेवावा लागतो. ही माझं काम आहे काय?
अरे मग नको करू, राहू दे ना चालू. त्याला त्याला काय होणार आहे तवा? चालू जर राहिलं तर काय होणार आहे तवा फोन? रात्री जर अचानक कधी पण माणूस फिरताना हेडफोन निघून पडतोच कानातून.
राहू द्यायचं चालू.
आता मग काय करणार? माणसाला झोप लागली तर तुला तर म्हणत नाही तिकडे येऊन म्हणून.
झोप का बरं? रोजच तुझा फोन साईडला ठेवून तुला झोपता येत नाही?
3-4 दिवस झालं राहायला लागलं तर लगेच लागली सुरू.
3-4 दिवस कंपल्सरी ही रोज करतेय मी रोज.
तू नको उगाचच मला भांडण घाल बोचू.
नाही, तू फक्त फोन चालू केला की तुझा टमाटमा बंद होतय ना, नाहीतर फोन चालू नसला की टमा टमा टमा.